नमस्कार मित्रांनो. आमच्याकडे बऱ्याच महिन्यानंतर घरी बिर्याणी बनलेली आहे आणि बायकोन बिर्याणी केला नाही. चिकन बिर्याणी ही बघा कशी बनली आहे बघूया. आणि बऱ्याच महिन्यानंतर आमच्याकडे बिर्याणी बनली. विकत बिर्याणी परवडत नाही. आणि चिकनचे पीस कुठं आहे काय ग? चिकन खाणार नाही मी, पण तुम्हाला ट्राय दाखवतो. हे बघा, ही खूप सुंदर अशी बिर्याणी आहे. तर खाऊन बघूया इथं असं, कारण तिकडे कालोख होतोय.
चला खाऊया काय बिर्याणी.
मस्त आल्या, पण मीठ म्हणाले कमी झालं आहे, थोडंसं कमी आहे मीठ, मला बरोबर आहे.
क्या भाभी?
आणि आपण अन्वेषला बघा, अन्वेष नाही बाई, मी बरोबर.
मी खाल्लं.
आणि गिरवी पण मस्त आली आहे. हे बघा, ही जी गिरवी आहे ना, सॉफ्ट गिरवी अशी झाली दिली आहे त्याच्या ताटामध्ये. बोल काहीतरी, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर मित्रांनो, बिर्याणी वगैरे चाकून झाल्याच्यानंतर आम्ही आलो अनिल फुलेकरांच्या इथे. बरेच दिवस महिने म्हणजे जवळ 15-20 दिवस तरी मी त्यांच्याकडे आलो नव्हतो. आम्ही व्हिडिओसुद्धा कुठला अजून केला नाही. आणि जरा म्हटलं भेटूया, मला पण वेळ नव्हता, त्यांना पण वेळ नव्हता, त्यांच्या मिसेसना बरं नव्हतं. आणि आता जरा भेटून येऊया, वेळ होता म्हणून त्यांच्याकडे आलो. आणि त्यांच्याकडे तो मुलगा आहे, त्यांचे काय गप्पा टप्पा चालल्या दोघांच्या. मी आपला त्यांचा व्हिडिओ करतो आहे. <laughs> त्यांचा कामाचा काय हिशोब चालला आहे. रात्री आम्ही भरपूर काजू आणले होते आणि ते राहिले होते टिपायचे, आणि ते आता घरात डायरेक्ट घेऊन आलो. आणि तिथून आता खेडात आलो आहे रत्नागिरीला स्टेशनला आलो आणि इथं मस्त की निवांत बसलो. माझ्या बाजूला बघा, आता सगळी गर्दी निघून गेली मुंबईला दिवा गाडीमध्ये. आणि आता दिवा गाडीमध्ये थोडीशी गर्दी पण कमी होती. जरा सीझन स्लॅक आहे थोडा, तर काय सण वगैरे नाही आहे. तुम्ही खूप आता मी नेत्रावती गाडीने रत्नागिरीला जायला निघालो आहे. छोटंसं काम आहे, मग आपलं काय नेहमीचं एक आता जायचं, रात्री घरी झोपायचं, सकाळी तिथे जे काम आहे त्या कामाच्या इथे जायचं, काम करायचं. तसंच मांडवी दिवा कुठली दुपारी भेटेल, सकाळी दुपारी कुठली गाडी भेटेल त्या गाडीने रिटर्न संध्याकाळी दापोली, असं आपलं काय असतं. चला आता आपलं नेत्रावती 3:30चे 3:15 वाजले आहेत. एक 15-20 मिनटं आहे. गाडी बोलले टायमिंगला येईल म्हणून. आता चौकशी केली, तिकीट वगैरे काढलेले आहे. खूप मस्त की निवांत आहे. पण खेडीच्या रेल्वे स्टेशनला खूप गरम होतं. आता जे नवीन केलं आहे ना पाठीमागे इकडे, तिथे एवढं गरम होत नाही. पण मी आपल्या इथंच बसलो.
खूप उकडतं इथे. आणि मित्रांनो, जर तुम्ही खेडमध्ये असाल तर नक्की कमेंट करून सांगा. मी नेहमी खेड रेल्वे स्टेशनचा व्हिडिओ करत असतो. आपल्या ब्लॉगमध्ये कुठं ना कुठं खेड हे असतात. नक्की सांगा कमेंट करून तुम्हाला खेड किती आवडतो वगैरे काय. आणि खेडात या एकदा फिरायला. इकडे पण एक स्टॉल आहे, इकडे पण. हे खूप महाग आहे बा, खूप मोठे रेट दाखवले जातात. तर मित्रांनो, मी नेत्रावती गाडीने चाललो आहे आणि नेत्रावती गाडीला मला बरी पडते. संध्याकाळी मी घरी 8 वाजता पोहोचतो. फायनली मी रत्नागिरीमध्ये आता आलो आहे आणि आता वर जातो. ट्रेन आज लवकर आहे. मित्रांनो, रत्नागिरीमध्ये संध्याकाळचं वातावरण सेम दापोलीसारखं असतं. आणि आता संध्याकाळचे 6:30 वाजले. तर ST तर नाही, आता आपल्याला रिक्षा पकडायची. तर रत्नागिरीची अवस्था खूप म्हणजे काय समजतच नाही मित्रांनो, कुठे कुठे काय आहे, दुकानं काय आहे. आणि हे सावंत पॅलेस आहे, खूप सुंदर असं बनवलं आहे. आतमध्ये जायला एंट्री वगैरे आहे असं काहीतरी. मला मित्र गेला होता एक माझा त्याच्या आतमध्ये फिरायला. खूप सुंदर असं केलं आहे, पण झाडं वगैरे खूप कमी झाले, कारण रस्त्याचं काम चालू आहे मोठं मित्रांनो. आणि इथे येताना आमचे झरी विनायक मंदिराचा जन्मोत्सव होता. आज तिसरा दिवस आहे आणि जाता जाता आम्हाला सगळं दर्शन झालं खूप सुंदर असं. आणि इथे रॅली चालली आहे. आणि मित्रांनो, मी तिथून घरीचा काय व्हिडिओ आपल्याला आता भेटणार नाही गावाकरता, कारण मी लगेच सकाळी निघणार आहे. माझं काम लगेच पावसमध्ये आहे, तिथून लगेच मला निघायचं आहे, रात्री ड्युटी आहे. आणि मित्रांनो, फायनली मी आता निघालो आहे पुन्हा घरी. आणि हा ट्रेनचा नजराणा बघताय. बाबांनी आंबे दिले. हे इकडे ताई चिक्कू दे, चिक्कू. सकाळी आली मच्छीवाली आणि ते चिंगले घेतले आणि चिंगला अन्वेष बोलला की पप्पा जरा फ्राय करून द्या. तर मग जरा फ्राय करायला सुरुवात केली आणि आता मला लगेच निघायचं आहे कामाला ड्युटीला, त्यामुळे त्याला मस्त चिंगलं फ्राय करून देतो. तर ड्युटीवर आल्यानंतर थोडासा बाहेर राऊंड मारायला गेलो आणि तिथं मला दिसलं वस्तारांचं पोस्टर.
तर मित्रांनो, नेहमीच आपला शेवटचा टेक घ्यायचा राहिला तरी राहतोच. आणि मित्रांनो, हा शेवटचा टेक आहे. मित्रांनो, तुम्ही आता शेवटचा जो व्हिडिओ बघितला, ती वस्तारणी नाटक आहे, ते दापोलीमध्ये 4 मेला लागणार आहे. आणि मी आता बाहेर गेलो, आज माझी नाईट लागली, आज मी नाईट ड्युटी घेतली. कालच्या 2 दिवसाचा प्रवास पूर्ण मी तुम्हाला दाखवला. काल मी गेलो होतो घरी अचानक आणि रात्री आदल्या दिवशी बिर्याणी वगैरे खाऊन सकाळी गावी निघालो. असं आपलं टायटलचं नाव आहे. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला, तुम्ही आवडला असेल तर नक्की मित्रांनो फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, असे चांगले चांगले व्हिडिओ नक्की भेटीला येऊ तुमच्या. तोपर्यंत टाटा मित्रांनो.